नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत अगदी लग्नाच्या पंक्तीमध्ये मिळतो तसा Masala pulao. एखाद्या वेळी पूर्ण स्वयंपाक करायचा कंटाळा आला असेल तर अशा वेळी हा पुलाव तुम्ही नक्की बनवू शकता. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. अगदी चमचमीत असा हा पुलाव बनला जातो. गॅसवरती कुकर ठेवायचं आहे, कुकरमध्ये तेल घालायचं. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये काही खडे मसाले घालायचे आहेत. तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही इथे घालू शकता. मी इथे दोन तमालपत्र घातले, दालचिनी, स्टारफूल, वेलची घातले, लवंग घातले, त्याचबरोबर दोन ते तीन मिरी घातले. आता हे मसाले थोडेसे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. खडे मसाले व्यवस्थित परतल्यानंतर आता याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा उभा कट करून घेतलाय, तो घालायचा आहे. कांदा तुम्हाला जर कमी वापरायचा असेल तर तुम्ही इथे प्रमाण कमी करू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला उभा आडवा कापून जरी घालायचा असेल तरी तुम्ही इथे घालू शकता. आता हा कांदा छान असा तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदा बऱ्यापैकी भाजला गेला की त्याच्यामध्ये घालायचा आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालूया एक मोठ्या आकाराचा टोमॅटो उभा कट करून घेतलाय, तो घालायचा आहे. त्याचबरोबर इथे मी पावटा घेतलाय, पावटाही स्वच्छ सोलून नंतर तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तसेच इथे मी एक मोठं वांगं घेतलेलं आहे, तेही उभे काप करून घेतले, तो घालायचा आहे. त्याचबरोबर घालायचा आहे हळद, चवीनुसार मीठ, गरम मसाला, चवीनुसार लाल तिखट घालायचे आहे. सर्व भाज्या व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. दोन मिनटं छान अशा भाज्या तेलामध्ये परतल्यानंतर आता इथे मी एक वाटी तांदूळ, घरचाच तांदूळ घेतलाय, स्वच्छ धुवून घेतलाय. तुम्हाला जर हा भिजत ठेवायचा असेल तर आधी पंधरा मिनटं हा तांदूळ भिजतही तुम्ही इथे ठेवू शकता. आता हे सर्व तांदूळ व्यवस्थित ह्या कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. तांदूळ घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व भाज्यांमध्ये तांदूळ व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व व्यवस्थित इथे मिक्स करून झाल्यानंतर आता याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी इथे एक वाटी तांदूळ घेतलेला, त्याच वाटीने मी इथे सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे. सर्व तांदूळ आणि भाज्या व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता याच्यामध्ये एक चिमूटभर कस्तुरी मेथी हातावरच चोळून टाकून घ्यायची आहे. पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला आता कुकरचं झाकण लावून आपल्याला याला तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि इथे तुम्ही तीन शिट्ट्यानंतर कुकर गार करून घ्यायचा आहे. गार झाल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी चमचमीत असा मसाले पुलाव आपला इथे तयार आहे. आता आपण इथे चेक करूया. तर इथे हा तुम्ही भात पाहू शकता, अगदी मोकळा मोकळा असा आणि सुटा असा हा भात इथे तयार झालेला आहे.
अजिबात चिकट हा भात बनलेला नाही, अगदी मोकळा मोकळा असा हा भात आपला परफेक्ट असा मसाले पुलाव इथे तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा म्हणजे माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. तसेच एखाद्या दिवशी जर स्वयंपाक करायचा कंटाळा आला तर अशा वेळी हा तुम्ही मसाले पुलाव नक्की करून पहा. धन्यवाद.